हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज मी एकच वाक्य बोर्डवर लिहिलं आहे, त्याला फुलस्टॉप फक्त एकच आहे. पूर्ण लांबलचक वाक्य मुद्दाम लिहिलं आहे. आता हे लांबलचक वाक्य आपल्याला वाटतं बापरे किती कठीण आहे, पण असं नसतं. हे सांगण्यासाठी मी मुद्दाम लिहिलं आहे. ह्या लांबलचक वाक्याची आपण छोटी छोटी वाक्य बनवूया जी तुम्ही सहज बोलू शकाल. करूया सुरुवात. आधी वाक्य वाचते. There is a party at my place tomorrow evening at 7:30 PM till 10:30 PM, which will be fun, so please join. अर्थ मराठीत काय आहे? There is a party, party आहे. ॲट my place माझ्या घरी. टुमॉरो इव्हिनिंग उद्या संध्याकाळी. At 7:30 PM till 10:30 PM 7:30 ते 10:30. Which will be fun ज्यात खूप मजा येईल. सो म्हणून प्लीज जॉईन कृपया या, जॉईन करा अशा अर्थी, सहभागी व्हा. हां, आता हे मोठं वाक्य जर आपल्याला लहान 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 करायची आहेत, समजा एखाद्याला असं जोडून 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 म्हणता येणार नसेल, हे जोडून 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 जेव्हा वाक्य बनतात ना, अशा वाक्यांना म्हणतात complex सेंटेन्स. आता हे ग्रॅमॅटिकल जो पार्ट आहे, व्याकरणाचा जो भाग आहे तो मी आत्ता नाही सांगणार आहे, ते बरंच वेगळं आहे. नुसतं त्याला म्हणतात complex सेंटेन्स एवढं लक्षात ठेवलं तरी बास झालं. लक्षात ठेवायला हवं असंही नाही आहे, अर्थ समजला की बास. आणि आता आपण बनवूया simple sentences. Simple, compound, complex अशी तीन प्रकारची वाक्य असतात. हां, simple, compound आणि complex ह्या तीन प्रकारची वाक्य असतात. ओके, आत्ता आपण ही नाही बघत आहोत, आत्ता आपण ग्रामर नाही बघत आहोत, फक्त ह्या वाक्याची आता आपण simple कशी बनवणार आहोत. साधी वाक्य म्हणजे एक कर्ता एक क्रियापद असं जेव्हा असतं तेव्हा त्याला म्हणतात simple sentence. फक्त एक कर्ता असतो आणि एक क्रियापद असतं, बास. तशी बनवूया. पहिलं आहे there is a party, हेच एक वाक्य बनतं आहे, लिहून टाकूया. वरच्याचंच बनवते हा मी. पहिलं सोपं वाक्य काय होईल? There is a party, party आहे, बस. हां, ॲट my place. आता ॲट my place याचं आपल्याला जर वाक्यात बनवायचं असेल तर आपण काय म्हणू? Party is at my place.
बरोबर? काय आहे ॲट my place? माझ्या ठिकाणी, माझ्या जागी, माझ्या घरी काय आहे? पार्टी आहे. म्हणून पार्टी is, is म्हणजे कर्ता हवा ना, म्हणून आहे. Party is at my place, माझ्या घरी पार्टी आहे. टुमॉरो इव्हिनिंग, आता जर म्हणायचं असेल एकच तेवढंच फक्त टुमॉरो इव्हिनिंग, तर आपण वाक्य परत काय येते, कशाबद्दल चाललं आहे, तर पार्टीबद्दल. म्हणून पार्टी हाच आपला कर्ता राहणार आहे, कारण आपण बोलतोय पार्टीबद्दल. Party is tomorrow in the evening असं मात्र लिहावं लागेल, कारण नुसतं टुमॉरो इव्हिनिंग असं नाही बरोबर वाटणार ते, त्यामुळे त्याला इन the evening करावं लागेल. Party is tomorrow evening, उद्या संध्याकाळी पार्टी आहे. हां, इथपर्यंत केलं आपण. At 7:30 PM till 10:30 PM. आता हा PM हा जो प्रकार आहे मोस्टली माहितीच असणार आहे तुम्हाला. संध्याकाळ असते तेव्हा PM म्हणतात, सकाळ असते तेव्हा AM म्हणतात. AM असतं मॉर्निंग आणि PM असते संध्याकाळ म्हणजे इव्हिनिंग. ओके, हे एक टीप जोडीला सांगतच असते मी, तशी एक टीप आहे नुसती. तर कधी आहे पार्टी? 7:30 ते 10:30, टिल म्हणजे पर्यंत, 7:30पासून 10:30पर्यंत. तर आता हे आपल्याला जर वेगळ्या वाक्यात लिहायचं असेल तर आपण कसं लिहू? पार्टी is, is का आहे म्हणून आपण इज घालतोय. At 7:30 PM, PM लिहिलं की संध्याकाळ असा अर्थ क्लिअर होतो. 7:30 AM म्हटलं तर सकाळी 7:30, 7:30 PM संध्याकाळी 7:30, म्हणून party is at 7:30 PM. या टिल 10:30ला पण आपण दुसरं वाक्य बनवूया, म्हणून number 5, party will be till 10:30 PM. Okay, party will be till 10:30 PM. आता ही पार्टी जरी इथे आपण आहे आहे म्हटलं तरी पार्टी आहे, पण ती कितीपर्यंत चालू राहील? तर पार्टी 10:30पर्यंत चालू असणार आहे, असणार आहे, असेल अशा अर्थी झालं, म्हणून आपण इथे will be घेतलं भविष्यकाळी रूप. इथे आपण त्या will बीच्या ऐवजी इज पण म्हणूच शकतो ऑफकोर्स, जरा एक वेगळं बोलावं म्हणून मी will be सांगितलं. इथे पण will be म्हणू शकतो कारण ती भविष्यकाळात उद्या असणार आहे, पण ती फिक्स आहे म्हणून त्याला आपण इजही म्हणू शकतो, आहेच म्हणून, पण असेल असंही म्हणू शकतो भविष्यकाळ म्हणून. म्हणून will be किंवा is till 10:30 PM, 10:30पर्यंत पार्टी असेल. पुढचं वाक्य आता इथपर्यंत आपण केलं. Which will be fun. आता which will be fun, काय फन असणार आहे तर पार्टी, म्हणून आपण एक साधं वाक्य करूया, विच हा शब्द न घालता, हा शब्द आपण काढून टाकू. पार्टी will be fun झालं वाक्य तयार आपलं. नेक्स्ट वाक्य झालं आणि पूर्ण वाक्य झालं, simple sentence. Party will be fun. Party मजा असणार आहे, म्हणजे पार्टीत खूप मजा येणार आहे अशा अर्थी ते वाक्य आहे. Party will be fun. So म्हणजे म्हणून, हा म्हणून आपण काढू शकतो, म्हणूनची गरज नाही आहे, ते जोडलं आहे म्हणून तिथे म्हणून आलं आहे. प्लीज जॉईन हे महत्त्वाचं आहे म्हणून आपण डायरेक्टली शेवट लिहू शकतो प्लीज जॉईन, कृपा करून सहभागी व्हा, कृपया सहभागी व्हा, प्लीज जॉईन. बघा आता हे वाक्य एक लिहिलं, complex होतं ते, एकाला एक एकाला एक एकाला एक जोडून जोडून तयार केलेलं. सेम वाक्य आपण छोटी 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 वाक्य बनवून simple सेंटेन्सेसमध्ये बनवलं. simple म्हणजे एक कर्ता आणि एक क्रियापद अशी वाक्य simple sentences अशी बनवली. किती 7 वाक्य आपली बनली. There is a party, party आहे. Party is at my place, माझ्या घरी पार्टी आहे. Party is tomorrow in the evening, उद्या संध्याकाळी पार्टी आहे. Party is at 7:30 PM, party संध्याकाळी 7:30ला आहे. पार्टी will be किंवा is till 10:30 PM, party संध्याकाळी 10:30पर्यंत म्हणजे रात्री 10:30पर्यंत असेल, will be म्हटलं तर. Party is till 10:30 PM, party 10:30पर्यंत आहे रात्री. Party will be fun, party मजा म्हणजे पार्टीत मजा येणार आहे अशा अर्थी. आणि प्लीज जॉईन, कृपया जॉईन व्हा, कृपया सहभागी व्हा. एकच वाक्य जे लांबलचक होतं छोटं छोटं करूनही आपण बोलू शकतो. महत्त्वाचा मुद्दा माझा सांगायचा ह्यातून एकच की गरज नाही की तुम्ही लांबलचक वाक्य इंग्लिशमध्ये बोलत राहा, अजिबात गरज नाही. छोटी छोटी बनवा, एक कर्ता एक क्रियापद, छोटी छोटी वाक्य बनवा आणि सहजपणे इंग्लिशमध्ये बोलायला लागा. Thank you very much for watching this video today. Bye.